छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव सिल्लोड मतदारसंघातील सर्वच गावांना समसमान न्याय देऊन प्रत्येक गावाला विकासासाठी निधी दिला आहे. त्याप्रमाणेच मतदारसंघातील प्रत्येक गावातील सर्व समाज बांधवांच्या विकासासाठी निधी मिळावा यासाठी केलेल्या पाठपुराव्यातून मतदारसंघातील कोट्यावधी निधी मंजूर झाला असल्याची माहिती घाणेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेश चव्हाण यांनी दिली आहे. आमदार साहेबांनी दोन्ही तालुक्यांना सुजलाम सुफलाम केलंय. यामध्ये मतदारसंघातील सर्वच गावांचा समावेश असून प्रत्येक गावामध्ये विविध विकास कामे केली जाणार आहेत आणि केली आहेत. यामध्ये वस्तीमध्ये पेविंग ब्लॉक बसवणे, रस्ते काँक्रिटीकरण करणे, बंदिस्त गटार बांधणे, समाज मंदिर बांधणे, पिण्याच्या पाण्याची टाकी बांधणे, सामाजिक सभागृह बांधणे, सांस्कृतिक भवन बांधणे, विविध मंदिर सुशोभीकरण करणे, स्मशानभूमी सुशोभीकरण करणे आदी कामांचा समावेश असून मतदारसंघातील प्रत्येक गावातील वस्तीत ही कामे होणार आहेत. त्यामुळे मतदारसंघातील हजारो समाज बांधवांनी नामदार अब्दुल सत्तार यांचे आभार मानले. चारुतांडा या गावाला जोडणाऱ्या पुलाला एक कोटी ब्याण्णव लक्ष निधी मंजूर करून दिलाय. मतदारसंघातील तमाम बांधवांच्या वतीने राज्याचे नामदार अब्दुल सत्तार साहेब, पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांचे आभार मानले आहेत. जाणून घेऊयात सामाजिक कार्यकर्ते, सरपंच पती आणि सरपंच यांच्या प्रतिक्रिया.
सरपंच पती तथा सामाजिक कार्यकर्ता, घाणेगाव तांडा, सुरेश चव्हाण, घाणेगाव तांडा. आमच्या ग्रुप ग्रामपंचायतीतील चारुमूर्ती एक गाव आहे. या गावातील नागरिकांना पूल नसल्यामुळे नदीपात्रातून पाण्यामधून येणे जाणे करावे लागते व व गावाच्या वरच्या बाजूंना एक मोठे धरण आहे. या धरणाचे पाणी वाढले की चारुमूर्ती या गावातील नागरिकांना चा दळणवळणाचा व्यवहार बंद होतो. त्या अनुषंगाने आम्ही मान आमदार अब्दुल सत्तार साहेबांना मागणी केली होती. साहेबांनी आमच्या मागणीला मान देऊन चारुमूर्ती पुलाला एक कोटी ब्याण्णव लाख रुपये मंजूर करून निविदा काढल्याबद्दल मान आमदार अब्दुल सत्तार साहेब, अल्पसंख्याक व पणन तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांचे खूप खूप आभार मानतो व धन्यवाद देतो. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
अब्दुल सत्तार साहेब, पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांनी आमचे भरपूर दिवसाचे चारुमूर्ती पुलाची मागणी होती. त्या मागणीला अब्दुल सत्तार साहेबांनी चारुमूर्ती पुलाला एक कोटी ब्याण्णव लाख रुपये मंजूर केल्याबद्दल मी रत्नाबाई सुरेश चव्हाण, सरपंच, घाणेगाव चारुमूर्ती, खूप खूप आभार मानते. जय जय हिंद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.